HF गाय, वेत दुसरे, 7-8 दिवस जाणायला बाकी. पहिला रू 18 लिटर दूध पिळलेली गाय, सहा दात, 7-8 दिवस जाणायला बाकी आहे. दुसऱ्या वेताला परफेक्ट दात सहा दात आहे. गाय अतिशय मोठी, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 18 लिटर गॅरंटेड पहिला रू पिळलेली, 7 ते 8 दिवस जाणायला बाकी आहे.
जाओ ना देखो नहीं तो।
गाय मोठी, निर्मळ, बिगर बाल्याची. उधर.
हेलो। महतारी चढ़ा दलिद्दर दलिद्दर।
चल ग. आगे इसमें ले, बांध दे गोठे में. गाय अतिशय गरीब, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. छोड दे. सारी सर एकदम ओके. चल ग.